नमस्कार फ्रेंड्स, Sujata's Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता तुम्ही बघतच असाल, मी जी करडईची भाजी निवडते ही आपल्या अगदी छोट्याशा गार्डनमध्ये लावलेली करडईची भाजी आहे आणि आपण आज तीच भाजी करणार आहोत.
तर चला बघूया आपण त्यासाठी लागणारं साहित्य. ही आपण करडईची भाजी आपल्या बागेतलीच घेतलेली आहे, तुम्ही बघितलेलंच आहे. स्वच्छ निवडून धुवून घेतलेली आहे आता ही भाजी. आता करडईच्या भाजीसाठी मी इथं थोडीशी 1-2 चमचे तुरीची डाळ घेतलेली आहे, 7 ते 8 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत, कच्चेच आहेत, मीठ घेतलेलं आहे चवीनुसार आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. तर सगळ्यात आधी भाजी कट करून घ्यायच्या आधी आपण जी तुरीची डाळ घेतलेली आहे ती आपण 2-3 वेळा स्वच्छ धुवून भिजत ठेवणार आहे. तर आता इथं मी तुरीची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे, थोडंसं पाणी टाकून भिजत ठेवलेली आहे ही. आता आपण भाजी कट करून घेऊया. भाजी ही आपल्या घराच्या गार्डनमध्येच लावली होती, त्यामुळे याच्यावर कोणतंही औषध वगैरे काही मारलं नव्हतं. अगदी छान भाजी आली होती, थोड्या जागेमध्ये पण छान आलेली भाजी. ताई आपण भाजी अशाच प्रकारे छान कट करून घेऊया. भाजी निवडताना मी देठ वगैरे बरेच घेतलेले आहेत, असं पूर्ण असे फक्त पानं पानं नाही ते घेतलेले, देठ पण घेतलेले आहेत. देठामुळे भाजीला वेगळीच चव येते, टेस्ट खूप छान लागते भाजीची. त्यामुळे कोवळे असतील तर देठ अवश्य घ्यायचे, त्यामुळे भाजी छान होते एकदम. आता अशी भाजी आपण बारीक पूर्ण चिरून घेऊया. आता आपण इथे गॅसवर कढई तापवून घेतलेली आहे. आता तेल टाकूया. कढई छान तापली आपली. 2 ते 3 चमचे तेल टाकले मी. तेल आपलं बऱ्यापैकी आता तापले. आधी मिरच्या टाकूया तेलात. मिरच्या छान तेलात भाजल्या की आपण लसूण जो घेतलेला आहे तो मोठा मोठा फुटलाय फक्त खलबत्त्यात, तो टाकून घेऊया. बघू शकताय तुम्ही, लसूण खूप बारीक नाही केलेला, मोठा मोठाच आहे. थोडासा गॅस वाढवलाय मी आता. लसूण थोडासा छान भाजला, वास यायला लागला की आपण भाजी टाकून घेऊया.
आपण जी डाळ घेतलेली होती भिजत ठेवलेली ती टाकूया आता. थोडंसं मीठ टाकून घेऊया. आता हे मिक्स करून घेऊया सगळं छान. आता गॅस बारीक करूया. आणि आपण जे शेंगदाणे घेतलेले आहेत ते असे मोठे मोठे थोडेसे खलबत्त्यातच कुटून घेऊया. खूप बारीक नाही करायचे जास्त. आपण आता शेंगदाणे पण टाकून घेऊया भाजी. बघू शकता तुम्ही, खूप बारीक नाही केलेले मी. आता पुन्हा एकदा छान मिक्स करून घेऊया. आणि आता ही भाजी आपण झाकून ठेवून एक 5 मिनिटं वाफ आणूया. डाळ शिजायची आपली भाजीतली, त्यामुळे आपण झाकून ठेवूया. पाणी वगैरे कुठेही वापरलेलं नाही आहे आपण, वाफेवरच नुसती आपण ही भाजी शिजवणार आहोत. गॅस बारीकच आहे, तर 5 मिनिटं आपण झाकून ठेवूया भाजी. आता एक 2 मिनिटं झालेली आहेत, आपण बघूया भाजी आपली बऱ्यापैकी छान शिजली आपली भाजी. मिक्स करून घेऊया व्यवस्थित. बघू शकताय तुम्ही, छान दिसते एकदम भाजी. डाळ पण बऱ्यापैकी शिजल्यासारखी वाटते. डाळ शिजले बऱ्यापैकी, खूप मऊ नाही शिजवायची डाळ, थोडीशी कच्ची असली तर डाळ छान लागते भाजी. अगदी मऊ शिजली तर ती टेस्टला नाही चांगली लागत, थोडीशी कच्ची डाळ छान लागते. तर आता इथं आपली ही भाजी झालेली आहे, आपण गॅस बंद करूया.
तर आता इथं तुम्ही बघू शकता, आपली ही करडईची भाजी तयार आहे. अगदी कमी वेळात झालेली आहे आणि कमी साहित्यात झालेली आहे. ही जेवढ्या कमी वेळात आणि कमी साहित्यात होते तेवढीच खूप छान लागते ही भाजी टेस्टला. थोडीशी तिखट असेल तर छानच लागते, अजून खायला खूप छान असते ही भाजी. तर नक्की ट्राय करा आणि अशाच रेसिपीसाठी Sujata's kitchenला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.